नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ती अपडेट कशा प्रकारे आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण महि बहिणीचा एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आहे आणि कोणाला मिळणार आहे या विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यातील लाडकी बहिणीसाठी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. अत्यंत कमी कालावधीत सर्वात लोकप्रिय योजना असणारी महाराष्ट्रातील एकमेव योजना म्हणजे लाडकी बहीण योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. त्याचप्रमाणे महायुती सरकारने निवडणुकीच्या आधी महिलांना एकवीसशे रुपये देणार अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं, परंतु आता सांगण्यात येत आहे की ज्यावेळेस राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती चांगली होईल त्यावेळेस एकवीसशे रुपये महिलांना देण्यात येतील. त्याचप्रमाणे आता राज्यातील महिलांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे एप्रिलच्या महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे आणि तो कोणाला मिळणार आहे याबाबत आपण माहिती पाहूया. लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार आहे, म्हणजे एप्रिल महिन्याच्या हप्ता तीस एप्रिल रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या वाढणार की घटणार याकडे आता लक्ष लागले आहे. हे मागील हप्त्यात लाभार्थीची संख्या वाढली होती. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून लागी लागू केली आहे. लोकसभा निवडणुकीत अपयशानंतर महायुतीत आणलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली आहे आणि जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेत ज्या महिला अपात्र ठरल्या होत्या त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने निकष हे लावले आहे की योजनेचा गैरफायदा अनेक महिलांनी घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे आणल्या होत्या. त्यानंतर आता पडताळणी केली जात आहे. बघा, तुमची पडताळणी पण केली जात आहे. याबाबत आपण महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी काही दिवसापूर्वी एक्सवर पोस्ट करत म्हटले होते की ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी लागू आहे. त्यामुळे पासष्ट वर्ष पूर्ण करणाऱ्या महिलांचा लाभ दर महिन्याला बंद होतो. यामुळे लाभार्थ्यांची संख्या ही नियमितपणे बदल बदलत असते.
सध्या पुरेसे एक पॉईंट वीस लाख महिलांनी वयोमर्यादा ओलांडल्यामुळे त्या योजनेतून बाद झाल्या आहेत. म्हणजे एक पॉईंट वीस लाख हे महिला या योजनेपासून वगळण्यात गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे विवाहानंतर इतर राज्ये स्थायिक झालेल्या महिलांचाही योजनेअंतर्गत विचार केला जात नाही. राज्यातील जवळपास अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत असून महिलांच्या योजनेचा सकारात्मक बदल घडून आला आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या एकूण महिलांपैकी जवळपास अकरा लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लाडकी बहीण योजनेचा हा तुम्हाला हप्ता मिळणार आहे. म्हणजे तीस तारखेला हा तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नसाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.